लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
तणांवर सर्वात दीर्घकाळ नियंत्रण. युपीएलचं स्वीप पॉवर, सर्वात सुरक्षित, सर्वात परिणामकारक.
विट्याचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने आज सकाळी अकरा वाजून बावीस मिनिटांच्या शुभमुहूर्तावर मंडळाचे कार्यकर्ते श्री सागर रोकडे व सौ यामिनी रोकडे यांच्या हस्ते विट्याच्या राजाची विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी मंडळाचे अध्यक्ष अमोल बाबर, कार्याध्यक्ष आमदार सुहास बाबर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. यंदाची मूर्ती सुप्रसिद्ध मूर्तिकार संतोष कांबळे यांनी साकारली असून तब्बल सव्वा सतरा फूट उंच आहे. मंडळाने यंदा हत्ती महाल हा भव्य देखावा उभारला आहे. परिसरात आकर्षक रोषणाई व विविध स्टॉल्स उभारले असून भाविकांची मोठी गर्दी होत आहे. उद्या गुरुवारी दुपारी राज्याचे पर्यटन मंत्री नामदार शंभूराजे देसाई विट्याच्या राजाच्या दर्शनाला येणार असून त्यांच्या हस्ते आरती होणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात विट्याचा राजा हा चर्चेचा विषय ठरत आहे.